The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सांगली पोलीस दलातील पोलीस अधिकारी माननीय श्री सुजय घाटगे यांना पोलीस महासंचालक पद जाहीर.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र पोलीस विभागात विविध प्रकारच्या कर्तव्यामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल राज्यातील पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालकांचं बोधचिन्ह, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रानं सन्मानित करण्यात येतं. त्या अनुषंगानं दोन हजार तेवीस या वर्षातील उल्लेखनीय सेवेबद्दल महाराष्ट्रातील तब्बल आठशे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालकाचं पदक, सन्मानचिन्ह जाहीर झालंय. यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये सांगली जिल्हा पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करणारे अँटी करप्शन ब्युरो सांगलीचे माजी पोलीस उपअधीक्षक आणि सध्या पोलीस ट्रेनिंग सेंटर तासगाव तुरची इथं व्हाईस प्रिन्सिपल या पदावर कार्यभार पार पाडत असणारे वरिष्ठ पी आय माननीय श्री सुजय घाटगे यांना सन्मानचिन्ह जाहीर झाले. सांगली जिल्ह्यात उत्तम कामगिरी करत असणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक पद मिळाल्यानं सांगली जिल्हा पोलीस दलाचा गौरव वाढलाय.